मी सन 2025-26च्या अर्थसंकल्पातील अनुदानाच्या मागण्यांवर बोलण्यासाठी उभा आहे. कराड येथील शासकीय उपजिल्हा रुग्णालयात आवश्यक ती साधन सामुग्री व सुविधा आणि रिक्त पदांची भरती ही होणं अध्यक्ष महोदय अत्यंत आवश्यक आहे. कराड येथे शासकीय उपजिल्हा रुग्णालय हे 100 बेडचं आहे आणि साधारण दिवसाची OPD ही 100 पासून 150 पर्यंत होती, ती आता OPD 500 पर्यंत हळूहळू गेलेली आहे आणि IPD जी आहे ती साधारण 100 पासून 125 पर्यंत IPD आहे. अध्यक्ष महोदय, कराड तालुका हा मोठा तालुका आहे, लोकसंख्येच्या दृष्टीनं हा मोठा तालुका आहे आणि त्यामुळं शासकीय उपजिल्हा रुग्णालय हे अद्ययावत असणं हे अत्यंत गरजेचं आहे. शासकीय उपजिल्हा रुग्णालयामध्ये मोठ्या प्रमाणावर रुग्ण येतात आणि त्यांना अद्ययावत ट्रॉमा केअर सेंटर असणं अत्यंत गरजेचं आहे, अद्ययावत क्रिटिकल केअर सेंटर असणं गरजेचं आहे आणि अध्यक्ष महोदय रिक्त पदांची भरती देखील होणं हे अत्यंत गरजेचं आहे. आदरणीय मंत्री महोदय प्रकाशदादा हे अत्यंत जवळचे माझे मित्र आहेत आणि आदरणीय मंत्री महोदय, आपण कर्तव्यदक्ष, तरुण, तडफदार, कार्यक्षम मंत्री आहात आणि मंत्री महोदय, माझी आपल्याला विनंती आहे की आपण एक पायलट प्रोजेक्ट करूया आणि तो पायलट प्रोजेक्ट हा पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप मोडवर प्रायव्हेट प्रोजेक्ट आपण करूया आणि हा प्रोजेक्ट करत असताना आपल्याला शासकीय उपजिल्हा रुग्णालय चालवण्यासाठी खाजगी क्षेत्रामधले लोक जर का कसलीही अपेक्षा न ठेवता सेवाभावी पद्धतीनं मदत करणार असतील तर एक फ्रेमवर्क आपण याच्यासाठी तयार करणं अध्यक्ष महोदय अत्यंत गरजेचं आहे. आणि हे फ्रेमवर्क जर का आदरणीय मंत्री महोदय आपण तयार करू शकलो तर आपल्याला आज जी अडचण आहे, आज नेमकं तिथं काय होतंय तर 20 पदं अध्यक्ष महोदय रिक्त आहेत, त्याच्यामध्ये वैद्यकीय अधिकारी गट अ याची 6 पदं रिक्त आहेत, दंत शल्य चिकित्सक गट ब याची 2 पदं रिक्त आहेत, वैद्यकीय अधिकारी गट ब 1 पद रिक्त आहे. मग त्याबरोबर वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक, प्रयोगशाळा प्रमुख, दंत आरोग्य तज्ज्ञ अशा पद्धतीचे 20 पदं रिक्त आहेत. आज जर का खाजगी क्षेत्रामध्ये काम करणारे लोक आज तिथं NMCच्या नॉर्म्समुळं आज खाजगी वैद्यकीय महाविद्यालयांना आत्ताच्या परिस्थितीमध्ये NMCनी कंपल्शन केलेलं आहे. नॅशनल मेडिकल कमिशन असं म्हणतंय की ठराविक आपल्याला आपला स्टाफ हा जिल्हा रुग्णालयामध्ये किंवा जिल्हा उपरुग्णालयामध्ये देणं आवश्यक आहे. आणि त्यामुळं आज आमचं तिथं वैद्यकीय महाविद्यालय आहे आणि त्या वैद्यकीय महाविद्यालयाचे जवळजवळ 20 डॉक्टर हे तिथं काम करत असतात. आणि त्यामुळं आपल्याला जर का ह्याच्यामध्ये अजून मॉडिफिकेशन करता आलं तर याचा निश्चित स्वरूपी सरकारला फायदाच होईल. आज आम्ही तिथं कॉटेज हॉस्पिटलची किंवा जिल्हा उपरुग्णालयाच्या सगळ्या अधिकाऱ्यांची बैठक घेतली आणि बैठक घेतल्यानंतर आम्ही त्यांना काही बेसिक गोष्टी सांगितल्या की ह्या रुग्णालयामध्ये स्वच्छता असणं गरजेचं आहे, या रुग्णालयामध्ये वॉटर कूलर असणं गरजेचं आहे, या रुग्णालयामध्ये ज्यावेळेला रुग्णांचे नातेवाईक येतात त्यांना बसण्याची जागा असणं गरजेचं आहे. आणि त्यामुळं काही NGOsला आम्ही आता विनंती करतोय की तिथं आपण वॉटर कूलर लावावेत, स्वच्छतेची इक्विपमेंट ही आपण रुग्णालयामध्ये उपलब्ध करून द्यावी. आणि मंत्री महोदय, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी आपल्या निदर्शनास आणू इच्छितो की स्वच्छता जर का नसेल तर हॉस्पिटल इंड्युस्ड इन्फेक्शन मोठ्या प्रमाणावर होतं. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचाराचा वारसा असणारा माझा मतदारसंघ आहे आणि आदरणीय चव्हाण साहेबांनी महाराष्ट्रात अनेक क्रांतिकारक निर्णय घेतले, पण ह्याच आदरणीय चव्हाण साहेबांच्या गावामध्ये कोविड सारख्या महामारीच्या काळामध्ये आपल्याला दुर्दैवाने आपलं शासकीय उपजिल्हा रुग्णालय बंद ठेवण्याची नामुष्की आली होती. आपल्याला हे रुग्णालय बंद ठेवावं लागलं कारण कोविड स्प्रेड होईल असं त्या काळामध्ये सत्तेमध्ये असणाऱ्या लोकांना वाटलं आणि जिल्हा उपरुग्णालय कोविडच्या काळात बंद ठेवण्यात आलं. खाजगी रुग्णालय सुदैवाने तिथं होते, त्यामुळं तिथं रुग्णांची सेवा होऊ शकली. अध्यक्ष महोदय, हा अत्यंत गंभीर प्रश्न आहे. तिथं मोठ्या प्रमाणावर पोस्टमार्टमसाठी लोक येत असतात आणि पोस्टमार्टम ही एकदम सेन्सिटिव्ह गोष्ट आहे. पोस्टमार्टमची रूम तिथं अद्ययावत करणं गरजेचं आहे. पोस्टमार्टमच्या खोलीला जाणारा रस्ता हा चांगलं करणं गरजेचं आहे. तिथं जे शासकीय निवासस्थान आहे त्याच्या बाजूची भिंत कोसळलेली आहे, नवीन तिथं भिंत उभा करणं गरजेचं आहे. आणि खऱ्या अर्थानं efficient working of health department आपल्याला भविष्य काळामध्ये करायचं असेल किंवा जे आपले शासनाचे फ्लॅगशिप प्रोग्राम आहेत, मग त्या फ्लॅगशिप प्रोग्राममध्ये आयुष्मान भारत असेल, हा आपला फ्लॅगशिप प्रोग्राम आहे. महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना आहे, हा आपला फ्लॅगशिप प्रोग्राम आहे. आणि त्यामुळे हे प्रोग्राम चांगले राबवण्यासाठी सामुदायिक आरोग्य अधिकारी जे आहेत यांना नियमित करण्याच्या बाबतीमधलं धोरण हे देखील सरकारने निश्चित करणं अत्यंत गरजेचं आहे. सामुदायिक आरोग्य अधिकारी हे आयुष्मान भारतची योजना शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवतात.
कोविडच्या काळामध्ये त्यांनी चांगल्या पद्धतीचं काम केलेलं आहे. केंद्र सरकारचं असं धोरण आहे, केंद्र सरकार म्हणतंय की 6 वर्ष जर का कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिसवर एखाद्या सामुदायिक आरोग्य अधिकाऱ्यांनी काम केलं तर त्याला परमनंट करण्याच्या बाबतीमधलं धोरण हे राज्य सरकारने स्वीकारलं पाहिजे. आणि त्या बाबतीमध्ये देखील मंत्री महोदय आपण विचार करावा, काय आपल्याला करता येते का, ह्यानी आपली सिस्टीम जास्त एफिशियंटली रन होऊ शकेल. त्याबरोबर साहेब, आमच्या तालुक्यामध्ये जे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे तिथं औषधाचा पुरवठा हा नियमित होण्याच्या बाबतीमधला देखील प्रयत्न आपण करणं आवश्यक आहे. औषधाचा शॉर्टेजमुळं अनेक रुग्णांना तिथं अडचण होते आणि प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये जे आपले MO आहेत त्या मेडिकल ऑफिसर्सला राहण्याचे क्वार्टर्स जे आहेत त्यांची देखील दुरुस्ती करणं हे अत्यंत आवश्यक आहे. मी आदरणीय मंत्री महोदयांना विनंती करतो की आपल्याला अपग्रेडेशन करण्यासाठीचा प्रस्ताव तयार करणं गरजेचं आहे की या जिल्हा उपरुग्णालयाची बेडची संख्या 100हून आपल्याला 200 करणं गरजेचं आहे आणि त्याच्याबरोबर हे बाकीचे सुद्धा सगळे विभाग इथं करणं आपल्याला गरजेचं आहे. अशा पद्धतीची विनंती मी आदरणीय मंत्री महोदयांना करतो. आणि त्याचबरोबर मी एक आशा व्यक्त करतो की हे नवीन जे आपल्याला मॉड्यूल राज्य सरकारच्या माध्यमातून आपली हेल्थ मशिनरी एफिशियंटली फंक्शन करण्यासाठी आणणं गरजेचं आहे, त्याचं फ्रेमवर्क निश्चित करण्यासाठी अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी आमच्यासारख्या सदस्यांना देखील इन्व्हॉल्व्ह करून एक फ्रेमवर्क आपण तयार करूया आणि राज्यामधली आरोग्य व्यवस्था सुधारण्याच्या बाबतीमधला प्रयत्न करूया. मी परत एकदा मंत्री महोदयांना विनंती करतो की मंत्री महोदय आमच्यावर लक्ष ठेवा, आमच्या कॉटेज हॉस्पिटलची सुधारणा करण्यासाठी आपला आशीर्वाद आमच्यावर राहू दे एवढं सांगून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.